हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Smuggling. Smuggling चा मराठीत अर्थ तस्करी, मालाची चोरटी आयात किंवा निर्यात, मालाची चोरून आयात किंवा निर्यात करणे, तस्करी करणे किंवा चोरून किंवा गुपचूप आणणे होत आहे. Smugglingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is a lot of smuggling across this border. दुसरा वाक्य आहे, He was arrested in connection with gold smuggling. तिसरा वाक्य आहे, They were caught smuggling diamonds into the country. चौथा वाक्य आहे, These islands have a history of smuggling. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.